नमाम्यहं मुदास्पदं निवारिताखिलापदं समस्तदुःखतापदं मुनीन्द्रवंद्य ते पदम्। यदंचितांतरामदं विहाय नित्यसंमदं प्रयान्ति नैव ते भिदं मुहुर्भजन्ति चाविदम्। हे मुनिश्रेष्ठांना वंदनीय असणाऱ्या प्रभो, आनंदाचे स्थान असणाऱ्या, सर्व आपदा दूर करणाऱ्या, सर्व दुःखे व मनस्ताप नाहीसे करणाऱ्या आपल्या चरणांना मी वंदन करते. ज्या चरणांना हृदयात स्थिर ठेवल्यामुळे नित्य असणारा आनंद सोडून भक्त द्वैतबुद्धीला प्राप्त होत नाहीत, उलट इंद्रियांना ज्ञात न होणाऱ्या या भगवता भगवंतांनाच नेहमी भजतात.